मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संतोष आता स्वतः साक्ष देतो की महिपत शिखरेनेच मला मारायला गुंड पाठवले होते. मला माझ्या कृत्याचा खूप पश्चाताप झाला होता, म्हणूनच मी सायलीताईंना तो पेनड्राईव्ह देऊन टाकला. हे ऐकताच आता महिपत आणि साक्षी, त्याचबरोबर नागराज, प्रिया ह्या सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. संतोष आता जे काही आहे ते सर्व सत्य कोर्टात बोलून दाखवतो. मुळे सर्वांसमोरच आता महिपतचं पितळ उघड पडतं. पुढे आता अर्जुन म्हणतो, जज साहेब, अजून महिपतने एवढंच केलं नाहीये, तर हे सर्व पुरावे पोलिसांपर्यंत पोहोचू नये यासाठी त्यांनी मिसेस सायली सुभेदार यांनासुद्धा किडनॅप केलं होतं. आता हे ऐकता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन एक एक महिपतचं कारस्थान जसं सांगत जातो तसं तसं सर्वांच्या मनात आता महिपतविषयीचा राग उफाळून येत असतो. तर महिपतला आता खूप मोठा धक्का बसतो, तो पार रडकुंडीला येतो. मग त्यानंतर अर्जुन जज साहेबांकडे परमिशन मागतो, मिसेस सायली यांना विटनेस बॉक्समध्ये येण्याची मला परमिशन द्यावी. तेव्हा जज साहेब लगेच परमिशन देखील देतात. सायली आता विटनेस बॉक्समध्ये येते. त्यावेळी अर्जुन आता सायलीला पहिला प्रश्न विचारतो, मिसेस सायली सुभेदार, जेव्हा संतोषने तुम्हाला तो पेनड्राईव्ह दिला होता ज्यामध्ये पुरावे होते, त्यानंतर काय काय घडलं ते तुम्ही मला सांगाल का? त्यावेळी सायली हो म्हणते आणि पुढे सांगू लागते की कशा प्रकारे जेव्हा संतोष जमदाडे यांनी माझ्याकडे तो पेनड्राईव्ह दिला होता तेव्हा मी घरी चाललेली असताना महिपतच्या गुंडांनी लगेच मला किडनॅप केलं आणि त्यांच्याच घरी एका गोडाऊनमध्ये किडनॅप करून ठेवलं. माझे हातपाय बांधले आणि तोंड देखील बांधलं, जेणेकरून मी अजिबात ओरडू नये यासाठी मला त्यांनी खूप त्रास दिला. हे सर्व काही आता एक एक करून सायली जेव्हा सांगू लागते तेव्हा खरं तर घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सर्वांना सायलीची आता खूप काळजी वाटते, तर महिपतचा राग येतो. मग नंतर कशाप्रकारे अर्जुन सुभेदार यांनी मला गुंडांच्या तावडीतून सोडवलं, मला ते राजस्थानला घेऊन चालले होते, हे सर्व काही आता सायली सांगत असते. आता सायलीने एवढं सांगितल्यावर साक्षी आणि प्रिया या दोघीही खूप घाबरलेल्या असतात. चैतन्य रागातच मागे साक्षीकडे पाहतो, पण साक्षी आपली नजर चोरत असते. सायलीने किडनॅपिंगचं सर्व सांगितल्याबद्दल अर्जुन तिला thank you म्हणतो आणि बसायची परमिशन देतो. आता कल्पना सायलीचं खूप कौतुक करत असते. इकडे अर्जुन म्हणतो, प्रताप सुभेदार हे माझे वडील आहेत आणि सायली सुभेदार ही माझी बायको आहे. हे सायलीचं किडनॅपिंग प्रकरण, त्याचबरोबर हे ड्रग्ज ठेवणं सर्व काही मला त्रास देण्यासाठीच केलं होतं, कारण महिपतची मुलगी साक्षी ही वात्सल्य आश्रम केसमध्ये अगदी अडकून गेली आहे आणि त्यामुळेच तिला त्यातून सुटायचंय, म्हणून मला त्रास देण्याचं काम सुरू आहे, कारण ती केस मी लढतोय आणि तो खून तिने केला आहे हे मी कधीही प्रूव्ह करू शकेल. ही गोष्ट महिपतच्या लक्षात आली होती, म्हणूनच त्याने माझ्या फॅमिलीला लगेच टार्गेट केलं.
आणि आमच्या फॅमिलीमध्ये फूट पाडली. वात्सल्य आश्रम केसमध्ये मी हे सुद्धा प्रूव्ह केलं होतं, महिपत शिखरे हा एक बिल्डर नाही तर व्हाईट कॉलर गुंड आहे. आता अर्जुनचं हे स्टेटमेंट ऐकून सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण रागातच महिपतकडे आता पाहू लागतात. महिपत एकदम शांतपणे म्हणतो, अहो जज साहेब, माझ्यावर जरा विश्वास ठेवा, मी हे काहीही केलेलं नाही आहे. पण ते आता महिपतला शांत राहायला सांगतात. त्यानंतर अर्जुन म्हणतो, माझं जे स्टेटमेंट होतं, मला जे पुरावे सादर करायचे होते कोर्टासमोर ते मी केले आहेत. आता मला असं वाटतं महिपतच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतला जाईल. त्यावेळी जज साहेब हो म्हणतात आणि प्रतिपक्षाच्या वकिलाला म्हणतात, तुम्हाला काही उलट तपासणी घ्यायची आहे का, प्रश्न विचारायचे आहेत का? तेव्हा ते नाही म्हणतात. जज साहेब योग्य तो निकाल देतीलच अशी आशा सर्वांना असते. अर्जुन देखील थोडा टेन्शनमध्ये असतो. आता जज साहेब सांगू लागतात की समोर आलेल्या स्टेटमेंटनुसार महिपत शिखरे यांनी संतोष जमदाडे यांना पैसे दिले आणि अन्नपूर्णा फार्मास्युटिकल ट्रकमध्ये त्यांनी ड्रग ठेवले. प्रताप सुभेदार यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कोर्ट प्रताप सुभेदार यांची सन्मानपूर्वक निर्दोष मुक्तता करत आहेत. आता हे ऐकल्यानंतर सुभेदारांना खूप आनंद होतो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तो आनंद आता दिसत असतो. पूर्णाजींना देखील खूप आनंद होतो. प्रताप आता देवाचे आभारच मानतो. आता रविराजला देखील खूप आनंद झालेला असतो. तर चैतन्याच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात, कारण आजपर्यंत अर्जुन जे काही म्हणालेला असतो ते आता खरं ठरतंय याची शंका त्याला आलेलीच असते. आता जज साहेब महिपतबद्दल सांगू लागतात की महिपत शिखरे यांनी सायलीचं अपहरण केलं, त्याचबरोबर संतोष जमदाडे यांना पैसे देऊन ट्रकमध्ये ड्रग्ज ठेवले, बरोबर सायली सुभेदार यांचं अपहरण करून त्यांच्यावर हल्ला घडवून आणला. त्यामुळे हे कोर्ट अंमली पदार्थांची तस्करी आणि अपहरण केल्याबद्दल महिपत शिखरे यांना कारावासाची शिक्षा आता देत आहे. हे ऐकल्यानंतर महिपत आणि साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकते, तर नागराज आणि प्रियाला जबर धक्काच बसतो. तर सुभेदारांना खूप आनंद होतो. तर जज साहेब म्हणतात, कोर्टाचं काम आता संपलं आहे. तेव्हा पोलीस लगेच तेथे येतात आणि महिपतच्या हातात बेड्या घालतात. महिपत मात्र खूप चवताळलेला असतो. तो आता रागातच सायलीकडे खूप वेळ पाहू लागतो. सायली देखील तेवढ्याच रागात आता त्याच्याकडे पाहत असते. सर्व सुभेदार आता महिपत विरोधात चवताळूनच उठलेले असतात. तर आता मनातल्या मनात चैतन्य म्हणतो की अण्णांनी हे एवढं सर्व काही केलं, या माणसाने मला थांगपत्तासुद्धा लागू दिला नाही की साक्षीने सुद्धा, साक्षी तर मला नीट कळाली आहे ना, कळतच नाही आहे असं म्हणून तो विचारात असतो आणि रागातच साक्षीकडे पाहतो.
आता मनातल्या मनात साक्षीसुद्धा विचार करू लागते, काही कळतच नाही, चैतन्याची बाजू घेऊ की अण्णांची? अण्णांची बाजू घेतल्यानंतर चैतन्य हातून जाईल. आता तिच्यासमोरच गोंधळ उडालेला असतो. मग त्यानंतर आता महिपत म्हणतो की प्रताप सुभेदार, तुमच्या मुलाने तुम्हाला घोळात घेतला आहे, जरा विचार करा, मी नेहमी तुमच्या भल्याचाच विचार केलाय. पण प्रताप तोंडातून एक शब्द देखील काढत नाही. तेव्हा रविराज म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, या माणसाला घेऊन जा, कारण याची फालतूची बडबड कुणालाही आता ऐकवत नाहीये, असं तो खूप रागात म्हणतो. त्यावेळी आता महिपत रागातच रविराजकडे पाहतो, मग नंतर अर्जुनकडे आणि मग पुन्हा एकदा सायलीकडे पाहत पाहत तो आता पुढे चाललेला असतो, कारण इन्स्पेक्टर त्याला घेऊन चाललेले असतात. तर सायली अर्जुनजवळ जाऊन उभे राहते. तर सुभेदारांच्या घरातील प्रत्येकजण एकमेकाच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहतात. सर्वांची एकजूट आता महिपतला दाखवतात. त्यानंतर महिपतला आता पोलीस घेऊन जातात. त्यावेळी साक्षी पूर्णपणे एकटी पडलेली असते, ती आता रागातच तिथून जाते. मग नंतर प्रिया ही नागराजकडे जात लगेच त्याला विचारते, काय तुम्हाला कॉन्फिडन्स होता ना महिपतला कुणी हात लावू शकत नाही, मग हे काय होऊन बसलं आता? त्यावेळी नागराज म्हणतो की माझंच डोकं आता गरगरायला लागलंय. तो म्हणतो, मी इथे आलो होतो ते प्रतापला दहा वर्ष खडी फोडायला बघण्यासाठी, परंतु इथे महिपतलाच खडी फोडायला जावं लागलं. ते अस्मिता पटकन प्रतापजवळ जात म्हणते, डॅड मला माहीत होतं पहिल्या दिवसापासून मी निर्दोषच आहात. तेव्हा घरातील सर्वजण आता अर्जुन सायलीकडे पाहतात. अश्विन म्हणतो, हे सर्व काही फक्त अर्जुन दादा आणि सायली वहिनीमुळे शक्य झालं आहे, कारण त्या दोघांनी योग्य वेळेला एंट्री घेतली. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, देवाच्या घरी न्याय असतो ते खरं म्हणायचं. पूर्णाजी म्हणतात, म्हणूनच मी म्हणतो की कायद्यावर नेहमी विश्वास ठेवावा. तेव्हा कल्पना देखील आता सायली अर्जुनचं कौतुक करते. प्रताप काहीच बोलत नाही, तो एकदम शांत असतो. तर रविराज म्हणतो, मी ऐनवेळी ही केस अर्जुनला दिली हे कारण फक्त तुझ्यासाठी आहे. तेव्हा प्रताप आता अर्जुनकडे पाहतच राहतो. पुढे कल्पना म्हणते, आपल्या बाबांना सोडवण्यासाठी तू अगदी जीवाचं रान केलंस. तेव्हा सायली म्हणते, आपल्या माणसांना सोडवण्यासाठी, आपल्या माणसांच्या बाजूने उभे राहण्यासाठी जीवाची बाजी द्यावीच लागते आणि एवढं तर मी करूच शकते ना. आता प्रिया खूपच रागात सायलीकडे पाहू लागते. त्या महिपतने माझ्या दोन्ही वडिलांवर संकट आणण्याचा प्रयत्न केला आहे, आता मी त्याला कशी सोडू मग आई? त्यावेळी अर्जुन म्हणतो, आता मधुभाऊसुद्धा लवकरात लवकर सुटतील, तू काळजी करू नकोस आणि त्यासाठीचे पुरावे आपल्याला महिपतच देईल. पण सायली तुझी हिंमत दाखवली ना ती दुसरी कोणीच केली नसती, असं म्हणून अर्जुन तिचं कौतुक करतो. तर प्रियाला आता खूप राग येतो. त्यावेळी सायली म्हणते, अहो मधुभाऊ नेहमी म्हणतात रडायचं नाही लढायचं, आणि मी फक्त तेच केलंय. रविराजच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण त्याला त्याच्या चुकीचा पश्चाताप झालेला असतो. चैतन्य आपला चेहरा पाडूनच बसलेला असतो. त्यावेळी अश्विन म्हणतो की वहिनी, अगं दादा गुंडांशी कसा लढला हे मला तू घरी जाऊन सांगायचंस हा. मला तर आता ओरडून ओरडून सांगावंसं वाटतंय सर्वांना की माझे डॅड फक्त माझ्या वहिनी आणि दादामुळे सुटले आहेत असं म्हणून पुन्हा पुन्हा सायली अर्जुनचं कौतुक करत असतो, आभार मानत असतो. सर्वांनाच आता खूप आनंद झालेला असतो. नंतर नागराज आणि प्रिया हे दोघेही बाहेर जातात. त्या पाठोपाठ आता चैतन्य देखील जातो. तर प्रताप आता कुणाबरोबर काही न बोलता तेथून जातो. त्यामुळे घरातील सर्वजण आता अर्जुनकडे पाहतात. सर्वांना खूप वाईट वाटतं. स्मिता म्हणते कौतुक सोहळा बस झाला आता असं म्हणून ती सुद्धा पूर्ण आजींना घेऊन चाललेली असते. पूर्ण आजी आता रविराजचे आभार मानतात. त्यानंतर अर्जुन सायली सुद्धा निघतात. तर सर्वांकडे रविराज एकटक पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये प्रतापला खूप पश्चाताप झालेला असतो. तो रूममध्ये रडत बसलेला असतो. सायली तेथे येते आणि म्हणते, बाबा अहो सर्वजण यांचं खाली कौतुक करतायत पण त्यांची नजर फक्त तुम्हाला शोधती, त्यामुळे तुम्ही खाली चला. आता सायली प्रतापला खाली घेऊन आलेली असते. आता मनमोकळेपणाने प्रताप अर्जुनची माफी मागतो. तर अर्जुन त्यांना मिठी मारून खूप रडत असतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.